अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रमैत्रिणी, आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. मी आराध्या शिवनाथ लोमटे, इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची मराठी शाळा शिरवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आज मी तुमच्यासमोर वृक्ष आपले मित्र या विषयावर बोलणार आहे. काल मला एक स्वप्न पडलं की माझ्या गावाला स्वच्छ गाव सुंदर गाव म्हणून पुरस्कार मिळाला आहे आणि डोळे उघडून बघते तर काय, माझ्या गावात सगळीकडे घाणीचे साम्राज्य, उजाड शेती, घर, पाण्याची कमतरता, ओसाड माळरानी. मी थोडा विचार केला, आमच्या मॅडम म्हणतात ते बरोबर आहे. आयुष्यात एक जरी वृक्ष लावले पाहिजे. वृक्ष तुमच्या पुढच्या पिढीला उपयोगी पडेल. म्हणून की काय, आमच्या वाडवडिलांनी वृक्ष लावलेही नाहीत किंवा त्यांच्या पिढीत ती टिकवली नाहीत, म्हणून आज आमचं गाव ओसाड दिसत आहे. आम्हा छोट्या मुलांनाही आई बरोबर पाण्या पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. माझं गाव स्वच्छ गाव सुंदर गाव हे स्वप्न सत्यात साकार व्हायचे असेल तर वृक्ष लावा वृक्ष जगवा ही गोष्ट कृतीत आणली पाहिजे. म्हणून मी चिमुकली तुमच्या समोर हा विषय घेऊन आली आहे, वृक्ष आपले मित्र. का मी लहानपणी जन्मले तेव्हा पाळण्यात झोके घेऊ लागले. तो पाळणा होता लाकडाचा, अर्थात वृक्षाचा. जरा मोठी झाले पांगुळ गाडा घेऊन खेळू लागले. जरा मोठी झाले शाळेत जाऊ लागले, पेन्सिल, पुस्तक, वही घेऊन अभ्यास करू लागले. जरा मोठी झाल्यावर माझं लग्न होईल, मी घर बांधेन, त्याला वासे बांबू दरवाजे लागतील, मला स्वयंपाकासाठी जळण फाटा लागेल, मला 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 म्हातारपणी चालताना आल्यावर मी काठीचा आधार घेईन व मी मेल्यानंतर माझं शरीर तिरडीवर ठेवून मला सरणावर चढविण्यात येईल. हे माझं जीवन सांगत नाही मित्रांनो, तर पाळणा, पांगुळगाडा, पेन्सिल, पुस्तक, वासे बांबू दरवाजे, तिरडी, वसरण ही सर्व वृक्षांची रूपे आहेत. एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, मोठं झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू, मोठं झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. एक पूर्ण वाढलेले झाड पन्नास वर्षांमध्ये सुमारे सहा लाख रुपयांचे ऑक्सिजन पुरवतो. एक झाड तुमच्या जीवनात जमिनी एक झाड तुमच्या जीवनात दहा पॉईंट पाच लाखाचे वायू प्रदूषण रोखतो. एक झाड तुमच्या जीवनात सहा सहा पॉईंट पन्नास लाखाचे पोषक मूल्य पुरवतो. का प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावले, जपले व वाढवले पाहिजे, तरच भावी पिढीसाठी आपण आजच्या दराने पंचवीस लाखाची प्रॉपर्टी तयार करतो असं समजावे. सर्वांनी एक तरी वृक्ष लावले पाहिजे. वृक्ष आपले मित्र आहेत. वृक्ष आपले मित्र, तयांना तोडू नका कोणी, तयांना तोडू नका कोणी. जतन तयांचे करूया आपण प्रेमा प्रेमांनी, आपण प्रेमा प्रेमांनी. वृक्ष आपले मित्र, तयांना तोडू नका कोणी, तयांना तोडू नका कोणी. धन्यवाद.